कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अनोळखी नातं भाग पस्तिसावा. इकडे राजीव आणि समायरा जाम अस्वस्थ झाले होते. आर्यन त्यांच्यासोबत नक्की काय करणार हा प्रश्न त्यांना सतावत होता. हे सगळं तुझ्यामुळे होतंय समायरा. काय दुर्बुद्धी सुचली आणि तुला मी साथ दिली असं वाटतंय मला. राजीव चिडत म्हणाला. असं कसं म्हणतोस तू? फुकटात नाही केलंस हे सर्व. योग्य मोबदला घेतलायस तू. ती त्याच्यावर डाफरत म्हणाली. आर्यन आपल्यासोबत काय करणार काय माहीत. मला त्याची लक्षणं ठीक दिसत नाहीत. एक नंबरचा नालायक माणूस आहे तो. त्यात आपण त्याला इतकं छळलंय की तो आपल्याला स्वस्तात सोडेल असं मला तरी वाटत नाही. राजीव म्हणाला. काही करू शकणार नाही तो. नुसत्या धमक्या देतो. समायरा तुच्छपणे म्हणाली. ती सुटण्यासाठी धडपडू लागली. सर्वेश शुद्धीवर आल्यामुळे आर्यन खूप खुश होता. थोडे दिवसात त्याला इंडियात परत आणणार होते. सगळं काही सुरळीत चालण्याची लक्षणं दिसत होती. फक्त समायरा आणि राजीवला रस्त्यातून हटवायला लागणार होतं. आज रात्रीच तो हे काम करणार होता. त्याने त्याच्या माणसांना कॉल केला आणि काही इम्पॉर्टंट सूचना दिल्या आणि आत निघून गेला. आर्यन सगळं ठीक आहे. आता सगळं ठीक होईल तनू. सगळे छान होईल. तो तिला जवळ घेत म्हणाला. तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. काय झालं? कसला विचार करतेस? कसला नाही. उद्या काय घडणार याचं टेन्शन आलंय. बाबा चिडणार तर नाहीत ना माझ्यावर? बिचारे आधीच त्रासात असतात. उगाच त्यांना माझ्यामुळे त्रास नको. ती म्हणाली. कुणाला कसलाही त्रास होणार नाही. बिलीव्ह मी. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. त्याचे हात तिच्या कमरेभोवती लपेटले गेले. आर्यन. हे काय? कुठे काय? मी माझ्या बायकोला. मी माझ्या बायकोला उद्या तर हक्काने सगळ्यांसमोर तिला तो हक्क देणार आहे. मग भीती कशाला? हं. तिने लाजून मान खाली घातली. तनू, हे सगळं ठीक झालं की आपण हनीमूनला जाऊया. लग्न झाल्यापासून आपल्याला सगळीकडे लपून लपून जावं लागतं. आता बिनधास्तपणे आपण जाऊ शकू. हो चालेल. फक्त उद्या उजाडायची देरी. त्याने तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं नि बेडवर घेऊन आला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तनू तयार झाली. आर्यनने बोलावल्यामुळे थोड्या वेळात पत्रकार त्याच्या बंगल्यावरती हजर राहणार होते. त्याच्या आत आर्यन तनूला तिथे पोहोचायचं होतं. आर्यन तयार होणाऱ्या तनूकडे एकटक पाहत होता. हिरव्या रंगाची साडी, त्यावर मंगळसूत्र, हातात हिरव्या बांगड्या, कपाळावर बिंदी आणि सिंदूर लावलेले, ओठांवर पिंक कलरची लिपस्टिक. कमाल दिसत होती तनू. आर्यनची तिच्यावरून नजर हटत नव्हती. आर्यन, उठा ना, उशीर होईल. माझी तर इच्छा होत नाहीये कुणीकडे जायची. आर्यन तिला मिठीत ओढत म्हणाला. आर्यन, माझी साडी खराब होईल. होऊ दे ना मग. आर्यन तिच्या नजरेत आरपार पाहत म्हणाला. साडेनऊच्या सुमारास आर्यन आणि तनू आर्यनच्या बंगल्यावर निघून आले. सर्वेश शुद्धीवर आल्याने घरचे सगळे खुश होते. आर्यन आणि तनूला सोबत पाहून मॉम त्यांच्याकडे आल्या. बरं झालं आर्यन तू आलास. मला सांग, सर्वेश इंडियात सर्वेशला इंडियात केव्हा आणायचं? आई, त्याच्या सगळ्या टेस्ट पूर्ण झाल्या की त्याला इंडियात आणू. तू घाई करू नकोस, सगळं ठीक होईल. हो, मला माहिती आहे. खूप खुश आहोत आम्ही. अरे पण समायरा कुठे राहिली? तिला सकाळपासून कॉल करतोय पण ती कॉल उचलत नाही. तूच म्हणालीस ना ती तिच्या मैत्रिणीकडे गेलीय, मग तिच्या मैत्रिणीला विचार. त्या मैत्रिणीचं नाव नाही ना माहीत. जरा वेळाने कॉल करून बघ. हां चालेल. आर्यन, बाहेर पत्रकार जमलेत. तू सर्वेशची न्यूज त्यांना सांगणार आहेस का? नाही मॉम. सर्वेश इंडियात परत आला की ती न्यूज आपोआप त्यांना समजेल. आज मी त्यांना वेगळ्याच गोष्टीसाठी बोलावलं आहे. समजेल लवकरच सगळ्यांना. आर्यन म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तनू मात्र अस्वस्थ झाली. तिला काय करावं सुचत नव्हतं. थोड्या वेळात पत्रकार जमले तसं तो तनूला घेऊन बाहेर आला. Thank you so much everyone. माझ्या सांगण्यावरून तुम्ही इकडे आलात. आज एक खास न्यूज अनाउन्स करायची होती म्हणून तुम्हाला सगळ्यांना इकडे बोलावलं. सर, तुम्ही नवीन कंपनी टेकओव्हर करणार आहात का? की तुमच्या भावाच्या ॲक्सिडेंटबद्दल तुम्हाला काही समजलंय का? दोन्हीपैकी काहीही नाही. सर्वेशच्या ॲक्सिडेंटबद्दल पोलीस शोध घेत आहेत. मला खात्री आहे ते लवकरच खऱ्या गुन्हेगाराला पकडतील. मी दुसऱ्या गोष्टीबद्दल बोलणार आहे. काही महिन्यांपूर्वी मी लग्न केलंय. काय? कुणाशी? कोण आहे ती लकी मुलगी? सर, ती बिझनेसमधील आहे की तुमच्या रिलेटिव्ह आहे?
पत्रकार एकावर एक प्रश्न विचारू लागले. शांत व्हा सगळ्यांनी. काही महिन्यांपूर्वी मी तनु हिच्यासोबत लग्न केलंय. हे त्याचे पुरावे. आर्यन पुरावे समोर धरत म्हणाला. आर्यनने केलेली अनाउन्समेंट ऐकून घरचेही शॉक झाले. ते त्याच्याकडे नजर रोखून पाहू लागले. आर्यनने पत्रकारांसमोर त्याच्या लग्नाची अनाउन्समेंट करून लग्न ऑफिशियली डिक्लेअर केलं होतं. पत्रकारांना उत्तर देऊन तो तनुला घेऊन आत आला. आर्यन, हे सगळं काय आहे? तू आम्हाला न सांगता हिच्याशी लग्न केलंस? तरीच हिला घरी घेऊन आला होतास? मॉम चिडून म्हणाल्या. माझं तनुवर प्रेम आहे. मी तिच्याशी रीतसर लग्न केलंय. अपेक्षा आहे तुम्ही तिला स्वीकारावं. तनु खूप चांगली आणि हुशार मुलगी आहे. तिचंही माझ्यावर खूप प्रेम आहे. खूप सांभाळलंय तिने मला. खूप प्रेम दिलंय. आर्यन ठामपणे म्हणाला. अरे पण असं चोरून लग्न का केलंस? परिस्थितीच तशी होती की करावं लागलं. यात तनुचा काही दोष नाही. तुम्ही समजून घ्या प्लीज. तो सगळ्यांना विनंती करत म्हणाला. सगळेजण तनुकडे नजर रोखून पाहत होते. इतक्यात नोकर आत आला. आर्यन सर, बाहेर पोलीस आलेत. तुम्हाला भेटायचं म्हणत आहेत. पोलीस? आत्ता? मॉमना प्रश्न पडला. पाठवून दे त्यांना. आर्यन म्हणाला. बाकी घरचे पोलीस का आले असतील या विचारात हरवून गेले. भाग छत्तिसावा. इन्स्पेक्टर साहेब आत निघून आले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्न दिसत होते. काय झालं इन्स्पेक्टर साहेब, काही प्रॉब्लेम झालाय का? मॉमने विचारलं. एक बॅड न्यूज आहे. समायरा मॅम आता या जगात नाहीत. इन्स्पेक्टर म्हणाले. काय? अहो काय बोलताय इन्स्पेक्टर साहेब? मॉम शॉक होत म्हणाल्या. खरं बोलतोय मी. समायरा मॅडमचं मिस्टर राजीव यांच्यासोबत अफेअर होतं. हे त्याचे पुरावे. काल रात्री त्या दोघांनी गळफास लावून आत्महत्या केली. इन्स्पेक्टर म्हणाले. काय? पण हे कसं शक्य आहे? समायराचं सर्वेशवर खूप प्रेम होतं. मॉम म्हणाल्या. कसं ते माहीत नाही पण हे घडलंय. आमच्याकडे तसे पुरावे आहेत. आम्ही त्याची बॉडी आम्ही त्यांची बॉडी पोस्टमॉर्टमला दिलीय. ते झालं की बॉडी तुमच्या ताब्यात देण्यात येईल. इन्स्पेक्टर आले तसे निघून गेले. समायराच्या जाण्याने आर्यन सोडून सगळ्यांना शॉक बसला होता. एकतर ती असं काही वागेल यावर त्यांचा विश्वासच नव्हता. त्यात ती आत्महत्या वगैरे तर बिलकुल करणारी नव्हती. पण यामागचं सिक्रेट फक्त आर्यनला माहीत होतं आणि तो घरच्यांना सांगणार नव्हता. मॉम, जे घडलं ते घडायला नको होतं. पण बरंच झालं की आपल्याला हे कळलं की समायराने ब्रोला फसवलंय ते. आता ब्रो त्याचं नव्याने आयुष्य सुरू करायला मोकळा.
लवकर तो इंडियात परत येईल हं. घरचे हताश होत म्हणाले. पोस्टमॉर्टम झाल्यावर समायराची बॉडी तिच्या फॅमिलीच्या ताब्यात देण्यात आली. आर्यनने सर्वेशला कॉल करून सगळ्याची कल्पना दिली होती पण त्याला फरक पडत नव्हता. त्याला तर सुटल्याचं फिलिंग येत होतं. महिनाभरानंतर सर्वेश इंडियात परत आला. घरच्यांनी त्याचं रीनासोबत रीतसर लग्न लावून दिलं. आर्यन आणि तनूलाही त्यांनी मनापासून स्वीकारलं. आर्यन तनूला घेऊन तिच्या घरी जाऊन आला. त्याने बाबांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. आता कुठे घरात सुख येत होतं. आर्यनची फॅमिली कंप्लीट झाली होती.